दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग येथील शेती उतारा गट क्रमांक एक दोन वरील अपक नोंद सर्व कागदपत्रे देऊनही कमी होत नाही, संबंधित अधिकारी टाळाटाळ करत आहेत असा आरोप करत संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे, अशी माहिती शेतकरी संगप्पा बडुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मंद्रुप अप्पर तहसीलदार कार्यालयामध्ये या संदर्भात दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उतार्यावरील अपक नाव कमी करण्यासाठी अर्ज दिला होता. दरम्यान पुन्हा अर्ज सादर केला तरीही कार्यवाही होत नसल्याने मंद्रुपचे अप्पर तहसीलदार यांची भेट घेऊन विनंती केली. मात्र आठ महिने झाले तरी अद्याप या प्रकरणी कार्यवाही झाली नाही, टाळाटाळ केली जात आहे. कुणाकडेही जा, मंत्र्यांकडे गेला तरी काम होणार नाही अशी तंबी संबंधित अधिकारी देत असल्याचा आरोप संगप्पा बडुरे यांनी केला आहे. या प्रकरणी तात्काळ न्याय मिळावा आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.